सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण महात्मा ज्योतिराव फुले विद्यालय शिवरी येथील प्रांगणामध्ये आहोत. तब्बल बत्तीस वर्षानंतर एकत्र येत मुलांनी कुठेतरी आद शिक्षकांचा आणि तेथील वातावरणाचा एक एक अनुभव आज त्यांनी घेतलेला आहे. कुठेतरी बत्तीस वर्ष एकत्र येताना माजी विद्यार्थी जे एकोणीसशे त्र्याण् ब्यान त्र्याण्णव चौऱ्याण्णवचे बॅचने गेली एक महिनाभर या कार्यक्रमाचं नियोजन लावून कुठेतरी सर्व मित्रांना फोन करून आज एकत्र या, एकत्र आपण वि बसूया, बोलूया आणि एक स्नेहसंमेलन साजरं करूया या पद्धतीचे एक कन्सेप्ट त्यांनी घेतले आणि त्या काळचे जे माजी शिक्षक आहेत आज या ठिकाणी उपस्थित आहेत. यामध्ये कारंडे सर असतील, कनसे सर असतील, निकम सर असतील, महाडिक सर असतील, वाव्हळ सर असतील, मुल्ला सर असतील, तसेच सर्व शिक्षक वृंद, तसेच त्या काळचे शिपाई पंढरीनाथ कामथे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्याबरोबर त्या काळचे शिक्षक आहेत. सरांच्या तोंडून ऐकूया की काय कसं वाटतं त्यांना आज त्या त्याबद्दल. सर बोला.
या विद्यालयाचे आम्ही सर्व ऋणी आहोत. मला विशेषतः शिवरी, खळद, वाळूज आणि तक्रारवाडी हा जो परिसर आहे आणि या परिसरातली विद्यार्थी, पालक हे अतिशय हृदयात आमच्या बसलेले आहेत. किंवा माझ्या वैयक्तिक बाबतीत बद बोलायचं झालं तर हे चार गावातील विद्यार्थी आणि पालक यांना मी कधीही विसरू शकत नाही आणि त्यांची ही जी आठवण आहे ते कायम आमच्या हृदयात आहे, आजही आहे, उद्याही राहणार आहे. आम्ही कधीही त्यांना विसरू शकत नाही, विसरणार नाही, ही अगदी खात्री आहे. कारण तसे आमच्यावरती संस्कार आहेत किंवा त्या पद्धतीचं आमचं वागणं आहे.
एक करारी शिक्षक विद्यार्थ्यांच्यामध्ये एक आदरयुक्त भीती असणारे बी जी कनसे सर आता या ठिकाणी आलेले आहेत. नक्कीच सर, काय वाटतं तुम्हाला आज तुम्ही या कार्यक्रमामध्ये आलाय, काय वाटतं तुम्हाला?
तब्बल बत्तीस वर्षाने ही बाळं एकत्र पाहून आणि यांची आता आज दिवसभर जरा गप्पा मारून अजून एक चार वर्ष तरुण झाल्यासारखं वाटतंय.
असे योग परत परत येवोत. संयोजकांनी फार कष्टानं हा एक छान योग जुळवून आणलेला आहे, त्यांचं विशेष आभार. सर्वांना धन्यवाद.
ए अरे गप. याचबरोबर या शाळेच्या जडणघडणीमध्ये सिंहाचा वाटा असणारे बळवंतराव गरुड सर, जे रसायनशास्त्र आणि गणित या विषयाचे ते शिकवण्याचं काम करायचे, विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची त्यांची एक्सक्यूज नसायची आणि त्यांचा मार म्हणजे मोठा मार असायचा. सर आपल्याशी बोलतील.
सर्वांना नमस्कार. मी खरं तर सह्याद्री वाहिनीचे खूप खूप आभार मानतो. आज या ठिकाणी एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव सालच्या यशस्वी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा या विद्यालयामध्ये अरेंज केला, त्याबद्दल त्यांना खूप खूप असे धन्यवाद देतो. ते सगळे एकत्र आले आणि बत्तीस वर्षानंतर आपल्या मित्रा मैत्रिणींच्या गाठीभेटी झाल्या आणि विद्यालयाची अडचण त्यांनी जाणून घेतली आणि सहकार्य सहकार्य करण्याचं त्यांनी जे आश्वासन दिलं त्याबद्दल त्यांचे विशेष असे आभार.
विद्यार्थ्यांच्यामध्ये खेळाची आवड निर्माण होऊन एक खेळाडू घडवण्याचं काम जे रघुनाथ वाहुल सरांनी केलं याबद्दल सर बोलतील. बोला सर.
आज तब्बल बत्तीस वर्षानंतर आमचे हे त्र्याण्णव चौऱ्याण्णवचे सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्र आलेत. त्यांना सगळ्यांना पाहून खूप खूप आम्हाला सगळ्यांना आनंद झाला आणि आज त्यांनी जो एकत्र येण्याचा आनंद घेतला तसाच आनंद त्यांनी याही पुढे घेत राहावा आणि आमच्या हातून काही का होईना एक सुजाण आणि जबाबदार नागरिक या ठिकाणी तयार झाल्याचं पाहून आम्हाला सगळ्यांना खूप समाधान वाटलं. सगळ्यांना मी आमच्या सर्व सर्व शिक्षकांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्याबरोबर त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या ज्या मुली आहेत विद्यार्थिनी आपल्याबरोबर, काय वाटतं तुम्हाला, तुमचा स्नेह मेळावा भरलाय, तुम्ही एकत्र आलाय, बत्तीस वर्षांनी एकत्र आलाय, तुम्हाला चेहरे आठवतात का यांचे?
आज खरं सांगायचं तर आज कोणाचे चेहरे आठवत नाहीत, पण नावावरून थोडंसं वाटतंय की हा असेल तो असेल. आणि आज खरंच खूप छान वाटतंय की आज परत एकदा शाळेत आल्याचा आनंद भेटतोय या कार्यक्रमानिमित्त. आणि नाही का मुलांना त्याबद्दल खूप सारं धन्यवाद की सगळ्यांनी असाच कार्यक्रम करावा, सगळ्यांच्या भेटीगाठी घ्याव्यात आणि सगळ्यांचे काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यावर सोल्युशन पण करूया आपण सगळे मिळून. धन्यवाद.
तुम्ही काय करता?
मी स्वतः एक म्हणजे सेवाभावी संस्थेत काम करते, सेवाधाममध्ये हेल्थवरती, जे की एच I V असतील, कुष्ठरोगी असतील, त्यांना मार्गदर्शन करायचं काम करत होते. आत्ता थोडंसं मी जरा स्टॉप केले, पण केलं आहे काम हे मी.
ओके. काय वाटतं तुम्हाला, आनंद झालाय का?
हो, आम्हाला छान आनंद झाला सगळे एकत्र बत्तीस.
बत्तीस वर्षानंतर एकत्र आलाय, काय वाटतं तुम्हाला?
हो, छान वाटतंय सगळे एकत्र आले.
इमोशनल झालाय का तुम्ही? इमोशनल का वरच्या वर दाखवतो?
नाही नाही, असं काही नाहीये.
ओके, तुम्हाला काय वाटतं?
हो, खूप छान.
प्रवीण दादा, तुम्हाला काय वाटतंय?
खरं तर या स्नेहमेळाव्याचं आयोजन करताना खूप अडचणी आल्या होत्या, पण सर्वांनीच चांगल्या प्रकारे सहकार्य केल्यामुळं आज सर्वच विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित झाले. जे काही उपस्थित झाले नाहीत त्यांना आम्ही अजून कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करू आणि पुढचा मेळावा हा या ठिकाणी अजून चांगल्या प्रकारे कसा होईल याची निश्चितपणे दक्षता घेऊ. आणि पुन्हा एका व्यक्तीचं ह्या स्नेहमेळाव्याच्या आयोजनामध्ये श्रेय घेण्याचं काही कारण नाही. प्रत्येकजण उपस्थित या ठिकाणी जेवढे आहेत या सर्वांचं त्याच पटीत आयोज आयोजनामध्ये योगदान आहे असं मी या ठिकाणी आवर्जून सांगेन. आणि सर्व जुने मित्र अगदी बत्तीस वर्षानंतर काहीजण भेटले, काहीजण भेटायचे पण काहीजण बत्तीस वर्षानंतर भेटले, आमचे सर्व शिक्षक भेटले आणि त्यांच्याप्रती जी काही उतराई होण्याची जी संधी ती आयुष्यामध्ये कधी मिळू शकत नाही आणि त्यांच्या ऋणातून उप उतराई होण्याची न म्हणजे होऊ शकत नाही आपण, एवढी चांगली संधी आम्हाला या ठिकाणी मिळाली. शाळेचं काहीतरी आम्ही निश्चितपणे शाळेलाही या बॅचच्या वतीनं काहीतरी आश्वासित करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो.
आपल्याबरोबर त्या काळच्या जो विद्यार्थिनी आहेत, नमस्कार. तुम्हाला आज स्नेहमेळावा होतोय, आज सर्व शिक्षक तुमच्यासमोर आहेत, ज्यांनी तुम्हाला धव मारलेलं असेल, समजवलेलं असेल किंवा अजून काही व्यवस्थित सल्ले दिले असतील, काय वाटतं तुम्हाला तुमच्या सगळ्या वर मित्र वर मैत्रीण बघितल्यावर?
मी एवढंच म्हणेन, ह्या स्नेह संमेलना संमेलनामुळं मला एक मोठं गिफ्ट मिळाल्यासारखं मिळालं आहे आणि मी या शाळेला कधी विसरले नव्हते पण आणि विसरणार पण नाही. माझं सगळं बालपण वैशाली पाटील, मी सरांची मुलगीच आहे. मी कधी विसरले पण नाही आणि विसरला पण नाही.
आम्हाला पाटील सर भूगोलाला होते, डस्टरने मारायचे आम्हाला. आपल्याबरोबर त्या काळच्या माजी विद्यार्थिनी अलका शेंडकर आहेत. काय वाटतं तुम्हाला आजचा कार्यक्रम ब तुम्ही अरेंज केला आहे आणि सर्व शिक्षक तुमच्यासमोर आहेत, त्या काळच्या आठवणी तुमच्या जाग्या झाल्या असतील, काय वाटतं तुम्हाला?
आज सर्वजण भेटल्यामुळे आज खूप आनंद झाला आहे आणि सर्व सर्व शिक्षक भेटले, त्यामुळं इतकं भरून आल्यासारखं वाटतंय की पहिला हा हा शाळेत आल्यासारखं वाटतंय.
पहिल्या काळात गेल्यासारखं. तुम्ही अभ्यासाला हुशार हुशार होता का? तुम्हाला गणित येत होतं?
नाही नाही नाही, मी नववी नापास आहे आणि गरुड सर आमच्या वेणीला धरून मारायचे.
आता एकदम बरोबर बोलला. आपल्याबरोबर मुल्ला सर आहे. सर, काय वाटतं तुम्हाला हे जे विद्यार्थी जेव्हा त्या काळच्या ह्यावर आताची शिक्षण पद्धती, जुन्या काळची शिक्षण पद्धती याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आत्ताच या कार्यक्रमामध्ये काही शिक्षकांनी याबद्दल सांगितलेलं आहे. थोडासा बदल वाटतो त्यांना की आत्ताच्या पद्धतीमध्ये इमारती झाल्या, परंतु शैक्षणिक वातावरण निर्मिती होत नाही. पूर्वीच्या काळी इमारती नव्हत्या, पण शैक्षणिक वातावरण होतं.
तो बुद्ध्यांक घसरला
शिक्षक आणि विद्यार्थी एकमेकासमोर जे आहे आपला जो उद्दिष्ट आहे शिक्षणाचं ते पूर्ण करत होते. आता जरा त्या उद्दिष्टापासून जरा लांब जायला लागले ते.
आजकालचं जी पिढी आहे त्यांना मुलांना जर डोळं वटरलं शिक्षकांनी तरी बाप लगेच पळत होतो. आम्हाला तर पळू पळू मारण्यात येत होतं, याचा अनुभव आम्हाला आहे. याबरोबर आपल्याबरोबर कार्यक्रमाचे मुख्य आयोजक खळदकर आहेत. काय वाटतं तुम्हाला?
नाही, प्रथम तर सांगतो, मुख्य आयोजक वगैरे काही नाही, हे टीम वर्क आहे, सर्वांनी मिळून केलेलं आहे. सर्वजण उपस्थित नसते राहिले तर मग कार्यक्रमाला शोभा आली नसती. जवळपास आज नव्वद टक्के उपस्थिती आहे आमचा जो त्या काळचा कॅटलॉग होता त्यानुसार. त्याच्यामुळं कुठंतरी ह्या सर्वांना एक इन्व्हाइट केलं आणि सर्वांनी रिॲक्शन एवढी सुंदर दिली की अजून पुढे एखादा कार्यक्रम घ्यायचा म्हणलं की ते एक स्पिरिट तयार झालं आता की बाबा आपण करू शकतो काहीतरी छान. सगळ्यांनी छान साथ दिली. हा कार्यक्रम एक यशस्वी करण्यासाठी सगळ्यांनी खूप हां.
कौटुंबिक कार्यक्रम. ओके, धन्यवाद. आपल्याला काय वाटतं? वन शॉर्ट टाइम बोला.
आज इथे येऊन एवढा आनंद झालेला आहे की बत्तीस वर्ष जुन्या आठवणी आज नव्या झालेल्या आहेत आणि आज आम्ही पालक असून पण आम्हाला इथं पाल्यासारखं वाटतं.
लहान वाटतंय.
आणि
तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला आज लहान झाल्यासारखं वाटतंय एकदम.
अजून लहानपण येईल आपल्याला, काळजी नका. तुम्हाला काय वाटतं?
पुन्हा एकदा शाळेत आल्यासारखं वाटतंय.
तुम्हाला काय वाटतंय?
शाळेत आल्यासारखं वाटतं.
तुमचा लग्नाचा वाढदिवस साजरा केला सर्वांनी मिळून, तुम्ही सर्वांना लग्नाला बोलवलं नाही, ही त्यांची अडचण आहे. तुम्हाला काय वाटतं?
मी सगळ्यांनी आमच्या लग्नाचा वाढदिवस साजरा केल्याबद्दल सगळ्यांचे आभार मानत आहे. Thank you.
Okay, धन्यवाद.
एक चांगलं संकुल या ठिकाणी आपल्याला उभं करता आलेलं आहे, त्याला कुठेतरी तुमच्या माध्यमातून हातभार लावावा. आणि जाता जाता म्हणून मी की आता तुम्ही एकत्र आला, एकमेकाला विसरू नका, घट्ट नाती धरा. घट्ट नात्यानं तुमचा प्रेम वाढत जाईल आणि याच्यातूनच उद्या आता तुमची लहान मुले मुली आहे, एकमेकांच्यात कुठंतरी व्यवहारिक स्वरूप त्याच्यातून आली तर अधिक नाटी नाती घट्ट होतील आणि ही घट्ट नाती टिकवा. आज समाज वेगळ्या मार्गाला लागलेला आहे. समाजामध्ये प्रेम, भाव, आदर राहिलेला नाही आहे. नवीन पिढीमध्ये नाही, आज मी तुमच्या पिढीमध्ये पाहतोय, पण पुढच्या पिढीमध्ये असेलच याची गॅरंटी नाही आहे. एकमेकाला सहकार्य करा, एकमेकाला सावरा, एकमेकाला मातीतून जर समजा एखादा तळात राहिलेला असेल तर त्याला वर काढण्या मत भलं. याच्यामध्ये बघा, आता कारंडे सरांचं कौतुक करतो, विट्यावरून आले, मोटरसायकलवर आले, बाईकवर आले, किती प्रेम आहे ते. हे एवढं प्रेम म्हणजे या काळामध्ये कोणी एखाद्या
उजळुनी जगाला जुनी जाय उजळुनी काळोखाच्या राती अशी पाखरे.
इकडे
परीक्षेचा जो मेळावा आपण आयोजित केला, अतिशय कमी वेळामध्ये सूचना देऊन सुद्धा आपण सर्वजण उपस्थित राहिलात. कार्यक्रमाला थोडा उशीर झाला आहे आपला, पण बत्तीस वर्षानंतर जर आपण एकत्र आलो तर अर्धा पाऊण तासाने काहीच फरक पडत नाही असं मला वैयक्तिक वाटतं. ठीक आहे, काही अडचण नाही, कारण नेक्स्ट टाइम ज्यावेळेस मेळावा घेऊ त्यावेळेस आपण टायमिंगचा प्रोटोकॉल पाळूयाच, कारण आपण अकराचं टायमिंग दिलं होतं, आपल्याकडे काही जण बारा वाजता आले, त्याच्यामुळं हा वेळ भाग होणारच आहे. यानंतर मी प्रवीण कामते यांना विनंती करतो. आभार. या ठिकाणी या मेळाव्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला. विशेष करून मी सर्व गुरुवर्यांचं सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं अतिशय मनपूर्वक सर्वांचं, आता नावं का घेत नाही, खूप वेळ लागेल, सर्वांचं आभार मानतो. आणि याच्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांसाठी जे रिटर्न गिफ्ट आणलेले आहे ते सरांच्या हाताने आपल्या सर्वांना दिले जातील.
चला,
हॅपी अॅनिव्हर्सरी.
इकडे बघा, इकडे बघा.
सर्वांच्या वतीनं आपला.